मिरज तालुक्यातील टाकळी येथील आशा सेविकेंचा गट परिवर्तिकेच्या मानसिक छळाला कंटाळून काम बंद आंदोलन करण्यात आले आहे. गेल्या 9 दिवसापासून आशा सेविकांच्या आंदोलनामुळे आरोग्य सेवा कोलमडली आहे. टाकळी व मालगाव येथील 16 आशा सेविकेंनी गटप्रवर्तक विनाकारक त्रास देत असल्याचा आरोप करत त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. तर 2 सप्टेंबरपासून टाकळी येथील 8 आशा सेविकांनी काम बंद आंदोलन सुरू केले आहे. आरोग्य सेविका या मासिक अहवालावर सही करण्यास टाळाटाळ करून कायम अपमानास्पद वागणूक देतात. सहीसाठी दिवसभर ताटकळत ठेवतात. गट परिवर्तक ह्या मानधन काढण्यासाठी जबरदस्तीने पैसे मागतात. सदर पैशाची मागणी पूर्ण न केल्यास चुकीचा रिपोर्ट देण्याची धमकी देतात. सर्व आशा सेविकांचे पैसे एका सेविकेला गोळा करायला सांगतात. काही वेळेस ऑनलाईनही पैसे त्यांना दिलेले आहेत. पैशाची मागणी पूर्ण न केल्यास सरपंच व ग्रामसभेसमोर आशा काम करत नसल्याचे सांगतात. सतत अपमानास्पद वागणूक देतात. विनाकारण त्रास देत असल्याचा आरोप करण्यात आला आहे. त्यामुळे गटप्रवर्तिका यांच्याकडून आमची आर्थिक व मानसिक छळवणूक होत असून यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी टाकळी व मालगावच्या आशा सेविकांनी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे.
टाकळी उपकेंद्राची आशा आहे. आमच्या गटप्रवर्तक मयुरा लेंगरे आहेत. आम्ही त्यांच्या अंडरखाली 16 आशा आहे आणि आम्हाला वारंवार असं होतं आहे की आमच्या विरुद्ध म्हणजे आम्ही कुठलंही काम केलं की हे काम व्यवस्थित नाही आहे किंवा ओरडणं, लाभार्थ्यांच्या पुढं ओरडणं, ह्या गोष्टी आता आम्हाला सहन होत नाही आहेत. म्हणून आम्ही आज तक्रार, लेखी तक्रार करत, त्याचप्रमाणे पैसे घेणे, हे घेणे, पैसे स्वरूपात पैसे घेणे अशा गोष्टी चालू असतात. म्हणून आम्ही आज तक्रार करायला आलो आहे. जिल्हा परिषदला पण जाऊन तक्रार आम्ही दिलेली आहे. आता तालुका अधिकाऱ्यांना तक्रार करायला आलेलो आहे.
केंद्रात दिलंय सांगा की.
त्यांच्या महिन्याचं झेरॉक्स जे त्यांच्या कामाचे झेरॉक्स काढायचे असतात रिपोर्टचे, त्याचे पैसे ते आमच्याकडून घेतात. त्याचप्रमाणे कुठल्याही ठिकाणी आम्हाला लाभार्थ्याकडून अपमानित करणे हा प्रकार नेहमी होतो. काम समजावून न सांगता ओरडणं हे सांगते. पैसे आम्ही देताना एक एकदा ऑनलाईन पण दिले आणि बाय हँड पण दिलेलं आहे त्यांना. प्रशिक्षण न देता आम्हाला कुठल्याही कामाचं ऑनलाईनचं प्रशिक्षण न देता नुसतंच ओरडणे, काम करून घेण्याचं प्रेशर करणे, कुठल्या गोष्टीचा आम्हाला सपोर्ट न करणे असं होतं.
नायकवडी, टाकळी उपकेंद्र येथे मी 2009पासून आशा वर्कर म्हणून काम करते आणि काम करत असताना दुखापत होऊन मला अपंगत्व आलेलं आहे. तरीसुद्धा मी अजून माझं प्रामाणिकपणे काम करते. आमच्या भागामध्ये लेंगरे मॅडम कधीही व्हिजिटला येत नाहीत, व्हिजिट देत नाहीत. काम करण्यासाठी मॅसेजवरून किंवा लोकांच्या लाभार्थ्यांच्या समोर ओरडून दंगा करून म्हणजे दबाव टाकून काम करून घेतात. समजावून न सांगता, नवीन जे कुठलंही गाईडलाईन्स समजून न सांगता ते आमच्याकडून काम करून घेतात. आणि हे आम्ही निवेदन एरंडोली PSCला हां, 31 तारखे, हां, 31 तारखेला दिलेलं होतं की आम्ही 2 तारखेपासून काम बंद आंदोलन करणार आहे म्हणून. आणि आता आमचं आंदोलन चालू आहे आणि आम्ही आत्ताच जिल्हा परिषद, जिल्हा झेडपीला जाऊन निवेदन देऊन आलेलो आहे आणि इथं पंचायत समितीमध्ये THO सरांना भेटून निवेदन देण्यासाठी आलेलो आहे.